नाही ते.
एकदम शांत.
समोर जी आपल्याला इमारत दिसते, या इमारतीचं नाव आहे सदरे महल उर्फ सज्जा कोठी. सदरे म्हणजे वरची गॅलरी, महल म्हणजे इमारत. इमारत रचना 36 फूट लांबी, 36 फूट रुंदी आणि 72 फूट उंची. ही इमारत रचना वर्षातून 3 दिवस इमारत बंद असते, कारण या ठिकाणी तिरंगा फडकवला जातो. महाराष्ट्रातील नंबर 2चा 1 नंबरचा ध्वज हा नवी मुंबई महानगरपालिकेत फडकतो. दुसरी गोष्ट, या इमारतीमध्ये पूर्वीच्या काळी गुप्त खलबते, गुप्त खलबते म्हणजे प्रायव्हेट मिटिंग करण्याचं ठिकाण होतं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांनी दुसऱ्यांदा गड जिंकला, त्यावेळी पोटच्याच गोळ्याला म्हणजे संभाजी महाराजांना पन्हाळगडामध्ये नजरकैद ठेवावं लागलं. नजरकैद म्हणजे काय, तर गड सोडून कुठेही जायचं नाही, तर गडावरचं राज्यकारभार पाहायचा. याचं कारण काय, तर औरंगजेबला एक भासवायचं होतं की पिता पुत्रांमध्ये उत्कृष्टपणा आला आणि स्वराज्यामध्ये गाफीलपणा आलाय. छत्रपती शिवाजी महाराज हे 13 जानेवारी 1680 ला शेवटची भेट घेऊन महाराज हे कर्नाटकला गेले. कर्नाटकचा दौरा आटपल्यानंतर महाराज रायगडावरती कालांतरानंतर येतं, इथून रायगडावरती नेण्यात येतं, विधी होतो, त्यानंतर त्यांचा राज्याभिषेक होतो. आणि भारतातला एकमेव राजा होता की ज्या राजानं एकही लढाई हारली नव्हती. कोकणामध्ये संगमेश्वरला कसबा या गावी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये ते बैठक करत होते आणि त्याच ठिकाणी दगाफटका झाला आणि संभाजी महाराजांना पकडण्यात आलं. तिथून पुढे बुऱ्हाणपूर, बहादूरगड, नंतर मग पुण्याजवळ भीमा कोरेगाव वडू या ठिकाणी त्यांची क्रूर हत्या, क्रूर हत्या म्हणजे एक हात एक पाय डोळे हा लाल करून त्यांना मारण्यात आलं. सगळ्यात वाईट मरण असेल ते छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. तर पन्हाळ्यातला सर्वाधिक सहवास हा संभाजी महाराजांचा या सदरे महलमध्ये गेलेला आहे. खाली हॉल आहे, वरती मास्टर बेडरूम, वरती टेरेस आहे, समोरचा डोंगर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान ज्योतिबाचा डोंगर आहे. हे बटरखाना म्हणजे पूर्वीच्या काळचं स्वयंपाक.
फास्ट झालंय उलट.
तर साईडला वॉशरूम वगैरे करणार असेल करून घेऊन, कारण आता एकदा गाडीत बसले की उतरणार नाही.
चला, किल्ले पन्हाळावरच्या पण सज्जा कोठी. तो ज्योतिबा करतो ना, लाईट लागली ते दिसते ते.
ए ए ए ए, थांब रे.
होय होय भाऊ, 2 मिनिट एक.
अंधार कसा मिळाला लागला?
तो लाईट दिसते तो जो डोंगर.
तो ज्योतिबाचा डोंगर हा पन्हाळ्याचा डुप्लिकेट फोर्ट, एक साईडची ओला शत्रूला फसवण्यासाठी पावनगड म्हणून. त्या ठिकाणी तुपाच्या विहिरीत, तूप म्हणजे खाईचं तूप नव्हे तर पूर्वीच्या काही पाल.
पावनगड काय? आता हा दिसतोय ते. धन्यवाद. वैभव करांडे यांनी आम्हाला खूप छान माहिती गडाची सांगलेली आहे.
सर, गाडीत बसून घ्या.
PM Shri school जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांची आज परिसर क्षेत्रभेट शैक्षणिक सहल आयोजित करण्यात आली होती.
मानधन कुणाकडे?
यातील शेवटचं ठिकाण पाहून आम्ही पुढं जात आहोत. मुलांना पन्हाळा गडावरील संपूर्ण पॉईंट दाखवून सहलीचा समाप्ती इथं होत आहे. धन्यवाद.